मित्रांनो, फाळणीनंतर देखील मुसलमानांची जनसंख्या या देशात एवढी होती की प्रत्येक चौथा नागरिक मुसलमान होता. मुसलमानांनी या देशात राहण्याचा निर्णय ईश्वराला स्मरून अल्लाहनंतर येथील संविधान, येथील काँग्रेस आणि येथील बहुजन हिंदू बांधवांवर विश्वास ठेवून घेतला होता. परंतु विभाजनामुळे मुसलमानांच्या बलिदानांची राख रांगोळी झालेली आहे. आज त्यांच्या डोक्यावर केवळ आरोपांची टोपली आहे. त्यांच्याशी नकळत पावलोपावली भेदभाव केला जातो. त्यांना त्यांच्या न केलेल्या गुन्ह्यांची दररोज शिक्षा दिली जाते. बहुसंख्य हिंदू मोठ्या भावांनी ही वस्तुस्थिती जाणून आपल्या अल्पसंख्याक म्हणजे छोट्या भावांशी सहानुभूतीने वागले पाहिजे. ही त्यांचीच नाही तर देशाची आणि आमची सगळ्यांचीच गरज आहे. तरच देशाचा विकास शक्य आहे. कारण जसे 20% शरीर अपंग ठेवून कुठलीही मोठी स्पर्धा जिंकता येत नाही, तसेच 20% लोकसंख्येला पंगू बनवून कोणतेही राष्ट्र विकसित होऊ शकत नाही, याचा गेल्या काही वर्षापासून आपण अनुभव घेत आहोत. मित्रांनो, हृदयात जर देशाविषयी प्रेम असेल तर एक रहा. ही बाग फुलवायची असेल तर एक रहा. जय हिंद.